नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या Part one भागामध्ये बघूयात की Rama आणि Akshay ने आपले एकमेकांच्या पार्टनरच्या जोडीने एक छान मस्त असा मखर तयार केलेला असतो आणि तो पा पाळण्याच्या स्वरूपात असतो. तेव्हा आजी सर्वांचे ते मखर म्हणजे व्यवस्थित बघते आणि बघितल्यानंतर जे जेव्हा Rama आणि Akshay ने जो मखर बनवलेला असतो तो सर्वात सुंदर असतो, म्हणून आजीला सर्वात जास्त तोच मखर आवडतो. आजी विचारते की खरंच मला हा मखर खूप आवडला आणि हा कोणी तयार केला, तर Akshay लगेच वर बोट करतो. तेव्हा मात्र Rama आणि Akshay ने हा मखर बनवला हे ऐकून आजीचे तोंड मात्र पडते आणि शशिकांतचे, बाकी सर्वांना तर खूप आनंद होतो आणि सर्वांना Rama Akshay ने बनवलेला तो मखर खूपच आवडतो. तेव्हा सर्वजण Rama आणि Akshay ला टाळ्या वाजवतात. तर लगेच जान्हवी आनंद पुढे येतात. आनंद म्हणतो की वाव, तर लगेच जान्हवी म्हणते की आजचे विनर आहे Rama आणि Akshay. तेव्हा Rama आणि Akshay चे नाव ऐकून सर्वांना मात्र खूप आनंद होतो. सर्वजण पुन्हा त्या दोघांना टाळ्या वाजवतात, परंतु शशिकांत आजी रेवा मात्र बघतच उभे असतात. तेव्हा सीमा खूपच मस्त खूपच छान आहे असे खुश होऊन म्हणते आणि रेवा सुद्धा Akshay हा मखर पार्टनर असल्यामुळे खूपच खुश होते. तेव्हा आजी म्हणते की मला वाटलेच होते की इतकी मस्त आयडिया फक्त Akshay च्या डोक्यात येणार, बाकी कुणाच्या डोक्यात अशी आयडिया येणार नाही. तेव्हा Akshay सांगतो की आजी ही आयडिया आम्हा दोघांना एकाच वेळीस सुचली, त्यामुळे रमाचे सुद्धा यामध्ये इक्वल असे कॉन्ट्रीब्युशन आहे. तर ते ऐकून आजीचा चेहरा मात्र पडतो. Akshay म्हणतो की जे काही बक्षीस असेल तर ते दोघा आमच्या दोघांमध्ये सुद्धा हे सारखेच असेल. तेव्हा आजी म्हणते की Akshay अरे हा तुझा मोठेपणा झाला, एनिवे जाऊन दे, आणि दोघांना सुद्धा ती कॉंग्रॅच्युलेशन्स बोलते. तेव्हा Rama सुद्धा खूप खुश होते. तेव्हा जान्हवी ही आई आजीला जे बक्षीस आहे ते देण्यासाठी खुणावते. तेव्हा आजी लगेच बक्षीस आपल्या हातात घेते आणि Akshay ला म्हणते की घे, आजचे हे बक्षीस तुझेच आहे. तेव्हा Akshay म्हणतो की नाही आजी, माझ्या एकट्याचे नाही, हिचे सुद्धा यामध्ये समान हक्क आहे, त्यामुळे आमच्या दोघांना सुद्धा हे बक्षीस घ्यायला हवे. म्हणून तो रमाला म्हणतो की अगं घे बक्षीस. तेव्हा Rama म्हणते की नाही तुम्ही घ्या, मी ठीक आहे. Akshay म्हणतो की नाही घे, हात लाव फक्त. जान्हवी म्हणते की अगं Rama घे ना, आणि काय बक्षीस आहे ते तर बघ. तेव्हा जान्हवी मस्त असा एक सेल्फी तिच्या मोबाईलमध्ये काढून घेते. Rama आणि Akshay आपल्या दोघांच्या हातात ते बक्षीस घेतात. तेव्हा मस्त असे चांदीचे नाणे असते. तर सीमा विचारते की अरे Akshay काय आहे बघ जरा. तेव्हा Akshay म्हणतो की खरंच किती वाव मस्त आहे ना चांदीचे नाणे. तेव्हा सर्वांना ते चांदीचे नाणे खूपच आवडते. आणि Akshay आजीला म्हणतो की अक्ष आजी अगं तू तुझ्या हाताने रमाच्या हातात हे नाणं दे. तेव्हा आजी मात्र रागाने Akshay कडे बघतच उभी असते. तेव्हा शेवटी Akshay च्या आग्रहानंतर आजीला ते, अ, चांदीचे नाणं हे रमाच्या हातात द्यावेच लागते आणि ती रमाला कॉंग्रॅच्युलेशन्स पुन्हा बोलते.
तेव्हा मात्र Rama खुश होते. Akshay रमाला विचारतो की कसे आहे, तर Rama म्हणते की खूपच सुंदर. तेव्हा चांदीचे दोन नाणे त्या बक्षिसामध्ये असतात आणि Akshay त्याच्या वाट्याचे जे नाणं असतो तर तो रेवाला दाखवतो. रेवाला विचारतो की कसे आहे. रेवा मुद्दाम Akshay समोर हसते, परंतु आपले तोंड मात्र वाकडे करते. त्यानंतर Akshay रमाला म्हणतो की हे नाणंसुद्धा तूच तुझ्याकडे ठेव. Rama म्हणते की नाही, एक बाद झाले. तर Akshay म्हणतो की नाही ग, ठेव. Rama म्हणते की आओ, मी बक्षिसासाठी हे केले नव्हते, पण मला मखर बनवताना खरंच खूप छान वाटत होते म्हणून मी हे सर्व केले. तेव्हा Akshay म्हणतो की अगं, तुझी इन्व्हॉल्वमेंट जास्त होती आणि हेच बघ की तुझ्यासाठी हे फक्त एकच बक्षीस नाही की दाराबाहेर बघ की तुझ्यासाठी आणखीन एक बक्षीस आहे. तेव्हा सर्वजण विचारत पडतात की Akshay ने दुसरे असे काय बक्षीस रमासाठी आणले असेल. Rama म्हणते की काय हो, तर Akshay म्हणतो की अगं जा बघ, पटकन जा. तेव्हा Rama कावरी बावरी होते आणि काय असे बक्षीस Akshay ने आणले आहे म्हणून ती बाहेर येते. तर आजी म्हणते की अरे Akshay, या कामवाल्या बाईसाठी काय आणखीन एका बक्षिसाची गरज होती. तर Akshay म्हणतो की आजी आजी अगं प्रत्येक माणसाला वाटतं की आपण आपले आयुष्य हे छान जगायला हवे आणि यापुढचे तिचे आयुष्य हे छान असायला हवे म्हणून ती विचार तर करतच असेल. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे का तिच्यासाठी काय असे गिफ्ट आहे. एक मुलगा आहे मुलगा. ते ऐकून तर सर्वांना धक्का बसतो. सीमा म्हणते की काय बोलतो Akshay. तेव्हा आनंद म्हणतो की काय रे Akshay, तू मुलगा म्हणून तिच्यासाठी एखादा बाहुला घेऊन आला की काय. तेव्हा Akshay म्हणतो की नाही, खराखुरा मुलगा अमित नावाचा, तिच्यासाठी हे स्थळ मी बघितले. ते ऐकून तर रेवा खूपच खुश होते. आजी आणि शशिकांत सुद्धा खूपच खुश होतात. खुश होऊन आजी म्हणते की अरे Akshay, तू जे काही करशील ते खरंच खूप योग्यच असेल आणि माझ्यासाठी तर खूपच जास्त. Akshay thank you तर म्हणतो, परंतु डोक्यात मात्र काही वेगळाच प्लॅन असतो. तेव्हा Rama बाहेर येते आणि तो मुलगा अमित बाहेरच उभा असतो. Rama विचारते की कोण आपण, तर लगेच अमित खुश होऊन म्हणतो की मी अमित. आणि रमाच्या हातामध्ये हात देण्यासाठी तो पुढे करतो, परंतु Rama मात्र त्याच्या हातामध्ये हात तर देत नाही, पण लांबूनच नमस्कार करते आणि कोण आहात आपण, यापुढे अगोदर कधी आपण भेटलो होतो का. तेव्हा Akshay बाहेर येतो. Akshay म्हणतो की नाही, तुमची ही पहिलीच भेट आहे, पण तुमची भेट मात्र मी घडवून आणणार आहे. म्हणून Akshay खुश होऊन त्या दोघांजवळ येतो आणि तो अमितला म्हणतो की हाय अमित. तेव्हा अमित तर खुश होऊन हाय बोलतो आणि रमाला म्हणतो की हे बघ Rama, आणि ते पण हळूच सांगतो की आमच्या ऑफिसमध्ये जे माणिक काका आहेत ना, त्यांच्या ओळखीतला हा मुलगा आहे, रोज दाढी कटिंग वगैरे करत असतो, अगदी तुला शोभेन असाच आहे. तेव्हा Rama म्हणते की काय, आणि तो दोघांना म्हणतो की तुम्ही आज मस्त डेटवर जा. तर Rama म्हणते की काय काय बोलतात तुम्ही, मला न विचारता तुम्ही अशा गोष्टी का करतात, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा Akshay म्हणतो की काय विचारण्यासारखे यात काय आहे, तूच तर सर्व रिक्वायरमेंट दिली होती आणि असे काय करते की कधी ना कधी स्थळ तर बघावे लागणारच आहे, मग आताच तू हे सर्व सुरू कर. तेव्हा Rama म्हणते की नाही, हे सर्व करण्यासाठी माझ्या घरातील लोक आहेत, याची काही गरज नाही, मी असा लगेच लग्नाचा निर्णय नाही घेऊ शकत. Akshay समोर ती हात जोडते आणि तुम्ही प्लीज हे सर्व करू नका, असे वैतागून ती म्हणत असते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं मी इतकी घाई नाही करत, अगोदर तुम्ही एकमेकांबरोबर जा, एकांतात वेळ घालवा, एकमेकांना तुम्ही तुमचे विचार सांगा, एकमेकांना आवडीबद्दल बोला, मग नाहीच जर जुळले तुमचे तर मग सांगा. आणि अमितला म्हणतो की काय रे, तुला सुद्धा ही जर नाही आवडली तर तू तसे सुद्धा सांग, पण आत्ता तुम्ही एकमेकांबरोबर जा, तुमच्यासाठी मी मस्त रेस्टॉरंट बुक केलेले आहे. तेव्हा अमित खुश होऊन अक्षयला thank you sir असे बोलतो आणि रमाला विचारतो की जायचे का, मी तर बाईक घेऊन आलेलो आहोत. तेव्हा Akshay म्हणतो की अरे जायचे का असे का विचारतो की घेऊन जा. आणि रमाचा हात आणि अमितचा हात एकमेकांच्या हातात देऊन म्हणतो की come on Rama, all the best, enjoy असे बोलून तो आतमध्ये निघून जातो. परंतु त्याच्या डोक्यामध्ये सर्व काही वेगळेच प्लॅन असते, कारण त्याला रेवाला धडा शिकवायचा असतो. तेव्हा Rama फक्त अक्षयकडे बघत असते. Akshay आतमध्ये गेल्यानंतर ती लगेच त्या अमितच्या हातातील हात हिसकावून काढून घेते. तेव्हा अमित विचारतो की अगं Rama काय झाले, तर Rama म्हणते की काही नाही. तिच्या डोळ्यात मात्र पाणी येत असते की Akshay असं का वागत असेल. आणि ती अमितला म्हणते की मला बरे वाटत नाही, आपण नंतर जाऊयात, मला आत्ता जावे लागेल. म्हणून Rama धावतच आपल्या घरी जायला निघते आणि जाता जाता ती इतकी रडत असते, कारण तिला Akshay असा वाग वागन याची अपेक्षा नव्हती, म्हणून खूप वाईट वाटलेले असते. अमित रमाकडेच बघत असतो. त्यानंतर इकडे घरी मंगला मावशी ही रमाकांत काकांना काही गोळ्या देत असते. तेवढ्यात Rama ही रडतच आतमध्ये येते. तेव्हा रमाची ती अवस्था बघून मंगला मावशी तर खूप घाबरते आणि कावेरीला आवाज देते की अगं बाहेर ये, Rama आली. तेव्हा कावेरी सुद्धा बाहेर येते आणि Rama तर रडतच असते. कावेरी आणि मंगला मावशी विचारतात की अगं Rama काय झाले, का रडतेस? पंकज काका सुद्धा विचारतात की Rama काय झाले. तेव्हा Rama म्हणते मला खरंच काही सुचत नाही. तर कावेरी म्हणते की अगं हो, पण झाले नक्की काय? तेव्हा Rama सांगू लागते की यांना अजून काहीच आठवत नाही, ते मला आता सहन होत नाही, मला कसे तरी होते, त्यांचे आणि माझे लग्न झाले याच्याबद्दल मी त्यांना सांगून टाकणार आहे असे मला वाटते. आणि Rama पंकज काकांना हे सर्व सांगण्यासाठी सांगते. तेव्हा काका म्हणतात की Rama हे सर्व तूच सांग. तर Rama म्हणते की नाही, हे सर्व तुम्ही सांगा, माझ्यापेक्षा तुमच्याकडून कळलेले चांगले राहील, दुसऱ्याकडून कळणे हे मला जास्त आवडेल. तेव्हा मंगला मावशी म्हणते की Rama अगं आम्ही कसे सांगावे, सगळ्या गोष्टीकडचे पर्याय तुमच्याकडे असते, त्यामुळे तुम्ही विचार करा. आणि घाईने ती पाणी पित असते. कावेरी विचारत असते की अगं Rama नेमकं झाले तरी काय ते व्यवस्थित सांग. तेव्हा Rama पंकज काका आणि मंगल मावशीला म्हणते की आमच्या लग्नाचा छोटासा असा अल्बम तुमच्याकडे आहे, मग तो अल्बम तुम्ही त्यांना दाखवा, त्यामुळे तुम्ही एक काम करा, ते फोटो सर्व त्यांना पाठवून द्या, जे काही आहे ते त्यांना व्यवस्थित सांगा. तर पंकज काका म्हणतात की अगं Rama आम्हाला कसे बोलता येईल? तर Rama म्हणते की तोच तर प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे, कारण मला हे सर्व बोलता येत नाही. मग तुम्ही एक काम करा की तुम्ही एका चिठ्ठीमध्ये हे सर्व लिहा आणि ती चिठ्ठी त्यांना पाठवून द्या, किंवा त्या चिठ्ठीमध्ये सुद्धा लग्नाचे फोटो घाला आणि ते त्यांना पाठवून द्या. तेव्हा काका म्हणतात की अगं Rama जर त्यांनी फोटो बघितले आणि त्यांच्या तब्येतीला जर काही झाले तर तू काय करणार आहे?
तेव्हा Rama पुन्हा रडत खाली बसते आणि काका मी काय करू ते मला अगोदर सांगा असे विचारू लागते. मी अजून एक काय करायला हवेत, कारण रोज एक नवीन गोष्ट मी ते घरात बघत असते. आणि अगं आई, ते रेवाबरोबर लग्न करतात आणि त्यांना असे वाटते की रेवा त्यांच्यासाठी योग्य मुलगी आहे. ते ऐकून तर पंकज काका आणि मंगला मावशी कावेरी यांना मोठा धक्का बसतो. Rama सांगू लागते की त्यांचे रेवावर प्रेम आहे आणि रेवाचे तर त्यांच्यावर प्रेम आहे, म्हणजे त्यांचे लग्न नक्की होणार. हे सर्व मी कसे सहन करू? एक मोलकरीण म्हणून मी त्या घरात राहते केवळ त्यांच्यासाठी. मी एका वेगळ्या खोलीत राहते आणि त्यांच्या तोंडातून Rama नाही तर एक कामवाली बाई मावशी असे ऐकते रोज. आणि कशासाठी? कारण कधीतरी पुढे जाऊन त्यांना सर्व काही आठवेल आणि कधीतरी आम्ही एकमेकांच्या पुन्हा प्रेमात पडू आणि परत नव्याने संसार करू या गोष्टीची अपेक्षा ठेवून मी त्या घरात राहते. Rama हे सर्व सांगत असताना खूप रडत असते. तेव्हा Rama रडतच म्हणते की आता तर ते माझ्यासाठी मुलगा सुद्धा शोधतात आणि माझा नवरा माझ्यासाठी मुलगा सुद्धा शोधतोय लग्न करण्यासाठी. आणि आई तू सांग की हे सर्व मी कसे सहन करू की माझा नवरा दुसऱ्या मुलीबरोबर लग्न करण्याचे स्वप्न बघतोय, ते मी नाही सहन करू शकत आणि ते माझ्यासाठी मुलगा शोधतात तोपर्यंत तर ठीक आहे. आणि आता म्हणाले की एका मंडपात हे दोन लग्न करूयात, माझ्या नवऱ्याचे रेवाबरोबर आणि माझे दुसऱ्याच मुलाबरोबर, ज्या मुलावर मी कधीच प्रेम करू शकत नाही त्या मुलाबरोबर. आणि आई त्यांनी काय केले माहिती आहे का? माझ्यासाठी मुलगा सुद्धा शोधलाय आणि ते मला म्हटले की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, बाहेर जाऊन बघ. मी बाहेर गेले तर बघितले काय, तेथे एक मुलगा होता आणि तो मुलगा मला म्हटला की चल Rama आपण डेटवर जाऊयात. माझ्याच नवऱ्यानी माझा हात त्या मुलाच्या हातात दिला आणि आम्हाला सांगितले की तुम्ही आता डेटवर जा आणि एकमेकांना भेटा, एकमेकांना जाणून घ्या. म्हणून सांगते की यापेक्षा जास्त मी आता नाही सहन करू शकत. तेव्हा कावेरी रमाजवळ बसते आणि तिला प्रेमाने समजावते, तुझ्या Akshay रावांवर प्रेम आहे, तुला त्यांची काळजी वाटते, परंतु तुला मात्र हक्क दाखवायचा नाही ना. तर Rama विचारते की म्हणजे आई तुला नेमकं काय म्हणायचे? तेव्हा कावेरी Rama आणि पंकज काका मंगला मावशी याकडे बघत असते. त्यानंतर इकडे शशिकांत हा फोनवर म्हणत असतो आणि जो सनी मुलगा आहे रमासाठी त्याने बघितलेला असतो, तर तू मी त्याला जेलमधून सोडवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि तिकडे गाडीसुद्धा त्याच्यासाठी पाठवलेली आहे, त्यामुळे तू लवकर बॅग भर आणि इकडे यायला निघ. आणि त्याच्या आत्याला म्हणत असतो की आत्या अगं तू काही काळजी करू नकोस, आपले रक्ताचे नाते आहे आणि त्या सनीसाठी मी उत्तम मुलगी बघितलेली आहे आणि दोघांचे लग्न झाल्यानंतर नक्की तो सुधारेल, त्यामुळे ठीक आहे तू लवकर त्याला पाठवून दे, मी त्याची वाट बघतोय. तेव्हा फोन ठेवल्यानंतर शशिकांत आजीला म्हणतो की आई अगं रमाचे एकदा लग्न झाले की खरंच खूप छान वाटणार आहे. तेव्हा आजी सुद्धा खुश होते आणि शशिकांत तुझे डोके सुद्धा खरंच खूप व्यवस्थित चालते, कमाल आहे तुझी. तेव्हा शशिकांत तर खुश होतो.
त्यानंतर इकडे कावेरी ही रमाला म्हणते, तुझ्या भल्यासाठीच मी हे सर्व सांगते आणि तू काय आयुष्यभर अक्षयरावांची वाटच बघत राहणार का? तेव्हा Rama म्हणते की हो, मी बघेन वाट. तर कावेरी म्हणते की जर त्यांना काहीच आठवले नाही मग तू काय करणार आहे? आयुष्यभर तू त्याच घरात मोलकरीण म्हणून राहणार का? त्यामुळे माझे तू जरा ऐक, ते एक चांगला मुलगा बघून तुझे लग्न करून देतात, त्यामुळे तू सुद्धा या लग्नासाठी तयार हो. अजून तुझ्या लग्नाचे वय काही गेलेले नाही, त्यामुळे तुला हे लग्न करण्यासाठी काही हरकत नाही. तेव्हा रमाला हे कावेरीचे बोलणे पटत नाही. तर कावेरी म्हणते की Rama, अगं तुझ्या काळजीपोटीच मी हे सर्व बोलते ग. असे वाटतं की तू पुन्हाही नव्याने संधी सोडायला नको, या सर्व गोष्टीचा विचार करून तू हे लग्न करण्यासाठी तयार हो. Akshay राव सुद्धा तुझ्या भल्याचाच विचार करतात. तेव्हा Rama सांगते की मला हे सर्व नाही पटत. तर मंगला मावशी म्हणते की पण आम्हाला पटते, मग तू आता अक्षयचा विचार सोडून दे. तेव्हा कावेरी म्हणते की अगं Akshay रावांनी जरी तुला ओळखले तरी सुद्धा प्रश्न सुटतील का तुझे की तू कोण आहे ते? आणि हे बघ अजून सर्व आयुष्य तुझे कठीण होऊन बसणार आहे, त्यामुळे तू आम्ही जे सांगतो ते ऐकून घे. आणि हे बघ Rama, अजून त्या घराने तुला स्वीकारलेले नाही, त्यामुळे कोणीही तुझ्या बाजूने बोलणार नाही. पण माझी मैत्रीण आहे सीमा, पण तिला त्या घरात हो म्हणण्याची सुद्धा मुभा नाही. मग तुला असे वाटते की ती तुझ्या बाजूने खंबीर आहे म्हणून, आणि त्या घरातील सर्व लोक ही तुझ्या विरोधात आहे. मग तू मला सांग की तू त्या घरामध्ये आयुष्य जगणार आहे का? त्यामुळे माझे ऐक आणि अक्षयराव तुला जे काही सांगतात तर तू त्या लग्नासाठी तयार हो आणि पुन्हा तुझा नव्याने संसार करायला तू तयार हो. या गोष्टीसाठी Rama तू फार उशीर करू नको. तेव्हा Rama म्हणते की आई, या सर्व गोष्टी मला मान्य नाही, मी हे सर्व नाही करू शकत कारण माझे त्यांच्यावर प्रेम आहे. तेव्हा Rama उठते आणि बाजूला जाते. तर काका म्हणतात की मान्य आहे Rama, तुझे त्यांच्यावर प्रेम तर आहे, पण मला सांग Rama, तुला हे प्रेम किती वर्ष अजून वाट बघायला लावणार आहे याचा विचार कर. आहे का तुला याची कल्पना? मग तुझे त्यांच्यावर प्रेम आहे तर त्यांची तू कॉलर पकड आणि त्यांना सांग की तुझे त्यांच्यावर प्रेम आहे. तू सांग त्यांना की तूच त्यांची बायको आहे म्हणून. मग तुला ह्या दोन गोष्टी सांगणे शक्य आहे नाही ना? त्यामुळे मग आम्ही तुला जे सांगतो आणि Akshay राव सुद्धा तुला जे काही सांगतात ते योग्य आहे, त्यामुळे तू त्यांचा आधार ठेव आणि हे दुसरं लग्न करण्याचा निर्णय घे. तेव्हा Rama म्हणते की अहो तुम्ही काय बोलतात हे तुमचे तुम्हाला कळते का काका? मी इथे का आले? कारण तुम्ही मला आधार देता, त्यामुळे तुम्ही मला समजून सांगता की काही दिवस तू हे सर्व सहन कर आणि सर्व पूर्वीसारखे होईल, आठवेल त्यांना सर्व. आणि तुम्ही तर मला हे सर्व काय सांगतात दुसरे लग्न करण्यासाठी? तर मंगला मावशी म्हणते की Rama अगं काळ बदलला, त्याग करून काही उपयोग नाही. आणि ते रेवाच बघ की किती कटकारस्थान केले, पण शेवटी त्याच घरात राहतेच ना. Akshay रावांना वाटते की तिच्याबरोबर लग्न व्हावे आणि उद्या त्या दोघांचे लग्न होईल आणि सर्व सत्ता तिच्या हातात येईल, तेव्हा ती तुझ्याशी व्यवस्थित वागेल का? आणि जर तुझ्या नवऱ्याला उद्या काहीच आठवले नाही तर ती मुलगी तुला घरात नोकर म्हणून सुद्धा ठेवेन का? Rama म्हणते की तरी सुद्धा मला या सर्वाचा विचार नाही करायचा आणि तुमच्या सुद्धा मला काही ऐकायचे नाही, कारण तुमच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झाला.
तुम्ही काही कसे बोलतात. कावेरी म्हणते की अगं Rama बाळा माझे ऐकून घ्या. तर Rama म्हणते की मला पुन्हा पुन्हा तुम्ही ते सांगू नका, मी कुणाचीच काही ऐकणार नाही, मला कुणाचीच बोलायचे नाही असे बोलून Rama ही माझे माझे मी बघेन असे ती निघून जाते. सर्वजण Rama Rama करत असतात, परंतु Rama सुद्धा कोणाचं काही ऐकत नाही आणि बाहेर एकटीच रोडने येत असते. तिला कावेरी, पंकज काका, मंगला मावशी या सर्वांचे बोलणे आठवत असते आणि शेवटी माझेच मला करावे लागणार आहे. काका, मावशी, आई हे सर्वजण वेडे झालेत, काही कसे निर्णय घ्यायला सांगतात. पण मी आता ठरवले की मी त्यांना सर्व काही सांगणार आहे आणि पण मी दुसरं लग्नासाठी तयार तर होणार नाहीच. दुसरे लग्न मी ते असताना कसे करू शकते? मी त्यांची बायको आहे आणि हे सत्य आहे. काही झाले तरी हे त्यांच्यापर्यंत पोहोचवायला हवे. तेव्हा Rama सर्व Akshay ला सांगण्याचे ठरवते. त्यानंतर इकडे मुकादमांच्या घरी Akshay, अभि, आनंद हे सर्व गणपती बाप्पांसाठी डेकोरेशनची तयारी करत असतात. अभिला आठवण येत असते की मागच्या वेळेस आनंद दादा तू कसा पडला होता. तर आनंद म्हणतो की काय सिरियसली मी पडलो होतो आणि सर्वांना हसू येते. तर Akshay म्हणतो तुम्हाला ते आठवले का, लहानपणी आपण गावी जायचो, चुलीवर तो स्वयंपाक करायचो, रात्री लपाछपी खेळायचो आणि एकदा आपण लपण्यासाठी त्या कोळशाच्या खोलीत गेलो होतो, आठवते का? कोळसा आतमध्ये त्या सर्व खोलीत होता, बाहेरून कोणीतरी कडी लावून घेतली होती आणि तेव्हा आतमध्ये तर आपण सर्वजण काळे झालो होतो, आठवते का हे सर्व? तेव्हा आनंद म्हणतो की अरे अभि, यानेच आपल्याला ही खोली दाखवली होती आणि त्यानेच आपल्याला तिकडे लपूयात असे सांगितले होते. तरी सुद्धा मी तुम्हाला दोघांना सुद्धा सांगत होतो की तिकडे जायला नको, तिकडे लपायला नको, परंतु तुम्ही दोघे तर कोणीच माझे ऐकून घ्यायला तयार नव्हतात. अभि मात्र विचारच करत असतो. तेव्हा आनंद सांगतो की तिकडे त्या रूममध्ये आब्याला साप सुद्धा दिसला होता. तर आब्या म्हणतो की हो, मला तेव्हा तो साप तरी आठवतो. तेव्हा आनंद म्हणतो की अरे तो साप सुद्धा तू हाताने धिडकारून तिकडे लावला होता, आठवते का तुला? तर Akshay म्हणतो की हो, मला सर्व काही स्पष्ट आठवते. आणि त्याच वेळेस Rama ही दरवाज्यात येते आणि Akshay चे हे बोलणे ऐकते आणि त्या तिघांच्या गप्पा सुरू असतात. परंतु Rama ही Akshay कडे बघत मनात म्हणते की कसे तुम्हाला सर्व काही आठवत नाही आणि हे सर्व तुम्ही तुम्हाला कसे सांगू ते मला नाही कळत. तुमच्या चेहऱ्यावरचे हसू जर मावळले तर मी तुम्हाला हे सर्व सांगितल्यानंतर सर्व मी बघू शकेल का, म्हणून रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि Akshay मात्र गप्पा करण्यामध्ये मग्न असतो. आणि तेवढ्यात रमाकांत काका येतात. काका म्हणतात की किती वाजले, तुम्हाला झोपायचा काही विचार आहे की नाही? तेव्हा Rama लगेच दरवाजाच्या मागे लपते. काका म्हणत असतात की अरे उद्या सकाळी गणपती आणायचा आहे हे लक्षात तर आहे ना, आणि सकाळी जर एक जण सुद्धा उठला नाही तर मी आजीसमोर तुमच्या कुणाचीच बाजू घेणार नाही. आनंद तुला समजले का? तेव्हा आनंद म्हणतो की काके अरे तू सुद्धा मदत कर म्हणजे पटकन लवकर होईल. काका म्हणतात की हो, जास्त वेळ मात्र मी मदत नाही करू शकत. आणि काका सुद्धा कामाला लागतात. तर Rama पुन्हा येते आणि Akshay ला ती डोकावून चोरून बघत असते. तेव्हा आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये काय होते हे महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये बघूयात. धन्यवाद.